आज आपण पाहतोय गौरी ganpatiच्या दिवसामध्ये आवर्जून बनवल्या जाणाऱ्या 2 भाज्यांच्या रेसिपी. शक्यतोवर ganpatiच्या भंडाऱ्यामध्ये या भाज्या आवर्जून बनवल्या जातात. बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात. मी तुम्हाला माझी कडली पद्धत सांगत आहे. तर इथे कवड्याची भाजी बनवताना याला काही ठिकाणी लाल भोपळा म्हटलं जाते, काही ठिकाणी कद्दू म्हटलं जाते. आमच्या इकडे याला लाल भोपळा म्हटला जातो. तर कवळ्याची भाजी बनवताना आपण याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा वापर करणार आहे. आता बघा, ही भाजी जर तुम्ही नैवेद्याला बनवत असाल ना, तर मग याच्यामध्ये कांदा लसूण वापरू नका. पण नैवेद्यासाठी वेगळा स्वयंपाक असला आणि तुम्ही नुसतं भंडाऱ्यासाठी ह्या भाजी बनवत असाल ना, तर मग तुम्ही कांदा लसूण वापरू शकता. पण नैवेद्याच्या थालीमध्ये किंवा नैवेद्याच्या भाज्यांमध्ये कांदा लसूण घातला जात नाही बऱ्याच ठिकाणी. आणि पण नंतर भंडारा असतो की नाही, म्हणजे सगळे लोक जेवायला येतात त्या दिवशी त्या भाज्यांमध्ये कांदा लसूण आमच्याकडे घातला जातो. तर बघू शकता आपण सगळं पूर्वतयारी करून घेतली. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. पंक्तीची भाजी बनवतोय तर तेल थोडंसं जास्त घातलं, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की लगेच त्याच्यामध्ये हिंग घालावा. हरभऱ्याची डाळ वापरतोय त्यामुळे हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं मी याच्यामध्ये. जिरं आणि मोहरी घातली बघा, छान अशी तडतडू द्यायची. परतून बारीक चॉप केलेला कांदा घातलेला आहे. आता इथे मी अर्ध्या किलोच्या वर ही भाजी बनवत आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी 2 मोठे कांदे असे बारीक चॉप करून घेतले होते चॉपरमध्ये. याची पेस्ट करायची नाही कांद्याची, कांदा असा बारीक चॉप करून किंवा बारीक कट करून, तुम्हाला जर अगदी बारीक कापला जात असेल तर तसा बारीक कापून टाका, नाही तर चॉपरनी चॉप छान होतो. तर कांदा इथे आपण व्यवस्थित असा परतून घेतला. लसूण घालतो 1 ते 1.5 चमचा आणि लसूणसुद्धा असा दरदर असा कुटून घेतला आहे बघा, त्याचीसुद्धा आपण पेस्ट केलेली नाही आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घ्यावा, छान फ्लेवर येतो त्याचा. आता हिरवी मिरची, अद्रक आणि भरपूर अशी कोथिंबीर याचा ठेचा मी याच्यामध्ये घातलेला आहे. या भाजीमध्ये जास्त करून हिरवी मिरचीचा खूप वापर होतो बघा विदर्भामध्ये, आणि खूप छान अशी चव येते बघा हिरवी मिरची, खूप सारी कोथिंबीर आणि कोथिंबीरचे विशेषतः देठं याच्यामध्ये घेतले जातात, म्हणजे त्या काड्या असतात ना त्या घ्यायच्या वाटताना, खूप भारी फ्लेवर येतो, मस्त भाजी बनते बघा. कढीपत्त्याची पानं घालूयात. त्या वाटणामध्ये सुद्धा तुम्ही कढीपत्ता घातला तरीही चालेल. छान असा तडक्यामध्ये कढीपत्ता घाला आणि कढीपत्ता छान असा तडकू द्या, म्हणजे भाजीला छान असा त्याचा कढीपत्त्याचा सुवास येईल. आता सर्व जिन्नस आपण इथे भाजून घेतलं.
ओलं वाटण याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते सुद्धा आपण याच्यामध्ये 1 चमचा घालून घेत आहे. भाजीला छान दाटसरपणा यावा, छान अशी त्याला फ्लेवर यावी, कारण पंक्तीची भाजी आहे. पंक्तीची भाजी कशी अशी झणझणीत चमचमीतच छान लागते आणि विशेषतः कवळ्याची भाजी थोडीशी गोडचट असते. कवळं हे मुळात थोडंसं गोडचट असतं, त्यामुळे ते थोडं जर तिखट छान मस्त असं मीठ चरचरीत टाकलं त्याच्यात की खूप छान लागतं खायला. परत 1-2 सेकंदासाठी सर्व जिन्नस भाजून घेतलं, मस्तच. आता आपण भाजीचं संपूर्ण मीठ या स्टेजला घालून देऊयात. तर मी 2 चमचे मीठ घातले बघा, मीठ तुम्ही तुमच्या बेताने घाला. 1 चमचा घातलाय लाल तिखट, भाजी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये आहे त्यामुळे इथे मी हळद 0.75 चमचा घातली आणि तिखट आहे ना 2 चमचे कश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली आणि 2 चमचे भरून मी लाल तिखट घातलंय बघा, थोडीशी छान चमचमीत बनवतंय म्हणून. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण वापरलेला आहे, त्यामुळे त्याचंसुद्धा तिखटपणा भाजीमध्ये उतरतोच. शिवाय लाल तिखटही घातलं तर मग लाल तिखट तुम्ही तुमच्या बेताने घाला. आता गणपतीच्या पंक्तीमध्ये जर लहान मुलांची पंगत असेल तुमच्याकडे तर एवढी मसालेदार भाजी बनवू नका. त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये कवड्याची भाजी कशी बनवावी, म्हणजे मसाला न वापरताच ती भाजी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही आवर्जून पाहू शकता. आता हरभऱ्याची डाळ घालतोय. ही हरभऱ्याची डाळ आपण 4 तास भिजत घातली होती बघा, भिजवलेली हरभऱ्याची डाळ. आता याच्यामध्ये आपण थोडीशी परत परत करून घेऊयात. हरभऱ्याची डाळ घालून तुम्ही कधी कवळ्याची भाजी बनवली का? मला जरूर सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय हे सुद्धा सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमच्याकडे कशा पद्धतीने ह्या भाज्या बनवल्या जातात. कारण एक प्रांत सुटला की भाजींमध्ये काय, एक घर सुटलं की भाजीचं पूर्ण रेसिपीच बदलून जाते बघा. प्रत्येकाच्या घरची वेगवेगळी रेसिपी असते, प्रत्येकाची वेगवेगळी एक वेगळी चव असते. आपण सगळे मिळून एकमेकांसोबत शेअर करू. आता पाहू शकता याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं ना मिरचीचं, त्याच्यामध्ये घेऊनच घातलं. अर्धा ग्लास असेल ते पाणी जेमतेम. आता झाकून आपण ही हरभऱ्याची डाळ थोडीशी शिजवून घेऊयात. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे, अप्रतिम मस्तच. तेलसुद्धा छान कडेने सुटलं, सर्वच मसाले असे मस्त असे भाजले गेलेत आणि डाळसुद्धा बोटचिपी झालेली आहे. हरभऱ्याची डाळ या भाजीमध्ये गल्ल शिजलेली नसते, ती कुकरला अजिबात शिजवायची नाही, नुसतं भिजून घ्यायची आणि या मसाल्यासोबत अशी शिजवून घ्यायची.
80% डाळ शिजली की मग त्याच्यामध्ये घालायचं कवळं. कवळ्याच्या फोडीसुद्धा बघू शकता, मीडियमच केल्या आहेत, खूप जास्त छोट्या नाही आणि खूप जास्त मोठ्याही नाहीत. मिक्स करून घेते. रंग बघा सध्याच काय मस्त दिसतोय आपल्या भाजीला. आता या रेसिपीनुसार तुम्ही अगदी 50 ते 60 लोकांचा स्वयंपाकसुद्धा बनवू शकाल. छान अशी थोड्या वेळासाठी आपण सर्व मसाल्यांवरती कवळं परतून घेतलं. आता गरम पाणी घालतोय. भाजीमध्ये सुरुवातीला सुद्धा आपण गरम पाणीच घातलं होतं, ते वाटणाच्या मिक्सरला मध्ये टाकून वाटलं होतं ते, आणि आता सुद्धा गरम पाणीच घातलं. गरम पाणी घालून भाजी छान अशी शिजवून घेतली आणि पाहू शकता भाजीचा रंग बघा, टेक्स्चर बघा काय मस्त आलेली आहे. आणि कवळ्याची फोड बघा, अजिबातही गल झालेली नाही आणि कच्चीसुद्धा नाही आहे. बाहेर वातावरण थोडंसं चेंज होत आहे, त्यामुळे लाईट थोडंसं कमी जास्त होत आहे, त्यासाठी मी तुम्हा सर्वांची मनापासून माफी मागते. पण भाजीचा रंग अप्रतिमच आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कवळं बघा काय मस्त शिजलंय, पण दिसतायत ना फोडी, टवटवीत फोडी दिसतायत. हरभऱ्याची डाळ सुद्धा छान दिसते, पण दोन्हीही शिजलेलं आहे. वरतून कोथिंबीर घातली आणि भाजी आता आपली सर्व करण्यासाठी तयार आहे. चला बघूयात दुसऱ्या भाजीची रेसिपी. दुसरी भाजी आहे इथे आपली दुधी भोपळ्याची कतली. याला आमच्याकडे कतली म्हटल्या जाते. या भाजीला महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये आवर्जून बनवल्या जाते. महालक्ष्मींचं जेवण असते ना त्याच्यामध्ये, आणि ganpatiच्या जेवणामध्ये सुद्धा बनवल्या जाते. बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात, मी माझी पद्धत शेअर करत आहे. पाहू शकता इथे मी दुधी भोपळा छान असा बारीक चिरून घेतला. काही जण किसून घेतात तो, पण मी बारीक चिरूनच घेते, छान लागतो. आता आपण कढईमध्ये तेल घातलं, हिंग घातलाय आणि जिरं आणि मोहरी घातली. कुठलाही तडका असो, जिरं, मोहरी, हिंग छान असं खमंग तडका बसला पाहिजे त्याला. इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे मिरचीचं, अद्रक आणि भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्ता आपण त्याच्यामध्ये घातलाय. पाहू शकता या भाजीमध्ये लसूण, कांदा असं काहीच जात नाही. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही नैवेद्यासाठी बनवत नसाल तर मग तुम्ही याच्यामध्ये लसूण जरूर घालू शकता, कांदा या भाजीमध्ये घालायचा नसतो. आता हे वाटण आपण 2-2.5 चमचे छान घातलं, कारण याच्यामध्ये लाल तिखट जाणार नाही. ही भाजी हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्येच बनवली जाते. आता हिरवी मिरचीची आपण ठेचाच करून घेतला होता, पण जास्त अशी बारीक पेस्ट नाही बनवली, थोडं दरदर असं ठेच्याचं टेक्स्चर ठेवलं होतं आपण हिरवी मिरची जेव्हा वाटली त्याला. ते आता 1-2 सेकंदासाठी छान असं परतून घेतलं किंवा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेतलं. आता मीठ घातलंय बघा आणि हळद घालायची. या भाजीमध्ये कुठलाच मसाला जात नाही, ना गरम मसाला नाही, ना धनियाची पावडर नाही, जिऱ्याची पावडर नाही, लाल तिखट नाही, काहीच नाही. नुसतं हिरवी मिरचीचं वाटण आणि हळद आणि मीठ.
अप्रतिम भाजी बनते. असं काहीच नाही की भरभरून असे मसाले घातले तरच भाजीला चव येईल, असं काहीच नसतं. भाजीला त्याच्या मूळ त्याची जी चव असते ती जर आपण ठेवली ना तर भाजी मस्तच बनते. आता जो आपण दुधी भोपळा म्हणजेच लौकी बारीक चिरून घेतली होती बघा, ती घालून घेतोय. थोडंसं परत परत करावं. भोपळा म्हणजे हा दुधी भोपळा चिरताना थोडंसं खाऊन बघावं, म्हणजे तो जर कळवट असेल ना तर तो वापरायचा नसतो, म्हणून चिरायच्या पहिलेच थोडंसं खाऊन बघावा. आता आपण हे थोडं मिक्स करून घेत आहे. 1-2 मिनिटासाठी थोडंसं परत परत करून घ्यावं आणि नंतर आपल्याला याच्यावरती गरम पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हा लौकी थोडासा शिजवून घ्यायचा असतो बघा, म्हणून आपण याच्यावरती आता गरम पाणी घालूयात. झाकून शिजायला ठेवलाय. आता इकडे आपण दही घेतलाय बघा, 1 पाव दही आहे हे. याच्यामध्ये आपण 2 वाट्या बेसन घालताय. दही जास्त आंबट नसावं पण जास्तच फ्रेशही नसावं, थोडीशी आंबटसर चव असली पाहिजे त्याला. पाहू शकता, अगदीच 2-4 दिवसाचं शिळं दही वापरू नका, नाहीतर मग कतली खूपच आंबट होईल. आता आपण हे बेसन घातलंय, आता हे छान असं ढवळून घेऊयात. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे ताक वापरलं तरीही चालेल बघा. ताकामध्ये बेसन मिक्स करावं, आपण दह्यामध्ये करतोय, दोन्ही चालतं. आता दह्यामध्ये व्यवस्थित असं बेसन मिक्स करून घेते आणि आवश्यकतेनुसार मग आपण याच्यामध्ये पाणी घालूयात. इथे मी 1 ग्लास पाणी घातलं असेल बघा. आता तुम्ही जर इथे दही खूप जास्त जुनं वापरलंय, थोडं आंबट आहे, तर त्या वेळेसाठी तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घालावं. गरम पाण्याने त्याचा आंबटपणा थोडासा दबतो, कमी होतो तो, पण आपलं दही ते फ्रेश होतं, त्यामुळे आपण थंडच पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर सुद्धा छान असं ढवळून घ्यायचं, म्हणजे बेसनाची कुठलीच गुठळी याच्यामध्ये राहता कामा नये. व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. आणि इकडे आपली लौकीसुद्धा छान शिजली, बघू शकता तुम्ही, मस्तच पाहू शकता. बोटाने दाबून बघावं, व्यवस्थित अशी शिजली छानच. चला आता जे बेसनाचा घोळ आपण तयार केला ना तो याच्यामध्ये घालून घ्यावा. सुरुवातीलाच लौकी व्यवस्थित शिजवून घ्या, कारण हे बेसनाचा घोल घातल्यानंतर ती जास्त शिजत नाही, कारण हा बेसनामुळे अगदीच ती लवकर अशी आटून येते, म्हणजे ती अशी छान त्याला असं एक कतलीचं टेक्स्चर येतं बघा. त्यामुळे ती सुरुवातीलाच दुधी भोपळा व्यवस्थित असा शिजवून घ्यावा. पाणी घालून शिजवलाय ना आपण त्या पद्धतीने. आता हे थोडंसं आपल्याला सालवत शिजवायचं आहे, कारण लगेच हे घट्ट होतं बघा, कारण आपण याच्यामध्ये बेसन घातलंय ना, तर लगेच आवडून येतं हे ना, लगेच असं घट्ट होतं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा.
छान आता खदखदून हे शिजतंय बघा, पाहू शकता तुम्ही. जास्त जसं उडायला लागलं तर झाकण ठेवा. आणि मस्त अशी काही मिनिटातच इथे आपली कतली बनवून तयार आहे. अप्रतिम लागते, चव तर याची एवढी भन्नाट आहे ना, याच्यामध्ये कुठला मसाला गेला ना कांदा गेला ना टमाटर गेलं ना काहीच नाही, पण भाजी एकच नंबर बनते. गौरी गणपतीतच काय, तुम्ही ऐनवेळी सुद्धा ही भाजी बनवून बनवून खाल. कतली ही महालक्ष्म्यांमध्ये गणपतीमध्ये आवर्जून असतेच आमच्या विदर्भामध्ये. तुमच्याकडे असते का? मला जरूर सांगा. चला मग अशाच मिळून रेसिपी बनवूयात आणि एकमेकांचा स्वाद आस्वाद वाटून घेऊयात. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.